महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी बीड जिल्ह्यातील चौसाळा येथील कला व विज्ञान महाविद्यालयात मोठा कॉपीचा प्रकार उघडकीस आला. इंग्रजी विषयाच्या पहिल्या पेपर दरम्यान हा संपूर्ण प्रकार ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाला, ज्यामुळे प्रशासन हादरले आणि तात्काळ कठोर कारवाई झाली. दहा फेब्रुवारी रोजी सकाळी इंग्रजीचा पेपर सुरू असताना केंद्राच्या मागील बाजूस भिंतीलगत आणि खिडक्यांजवळ पालक, नातेवाईक आणि बाहेरील व्यक्ती उभे राहून कॉपी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत होते. काही जण खिडक्यांवर चढून आत कॉपी देत होते. ड्रोनने हे सर्व दृश्य वरून स्पष्ट टिपले. लोक धावाधाव करत पळताना कॉपी पुरवताना दिसत होते. सोळा परीक्षा दालनामध्ये तैनात पर्यवेक्षक कॉपी रोखण्याऐवजी उलट विद्यार्थ्यांना सर्रास कॉपी देत होते. पर्यवेक्षकांच्या डोळ्यांदेखत कॉपीचा महापूर सुरू होता. हे सर्व ड्रोन फुटेजमध्ये कैद झाले आहे. ड्रोन फुटेज पाहून जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या आदेशाने शिक्षण मंडळाने धडक कारवाई केली आहे. नेकनूर पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री दहा वाजता सतरा जणांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोकडे करत आहेत. बीड जिल्ह्यात एकशे तीन केंद्रांवर बारावी परीक्षा सुरू असून पंचेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस विद्यार्थी परीक्षा देत आहेत. कॉपीमुक्त अभियान, भरारी पथके, सी सी टी व्ही आणि ड्रोन वापरले जात असतानाही पहिल्याच दिवशी हा प्रकार घडला. राज्यात पहिल्या इंग्रजी पेपरला बेचाळीस कॉपी प्रकरणे नोंदवली गेली आहेत. Prashant Kamble, Agrani news, Vita.